कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कृषी क्षेत्रात एआय आणि नॅनो तंत्रज्ञान क्रांती घडवणारे. एआय चालित विमानतळ तपासणीमुळे इमिग्रेशन सोपं झालंय. मुंबई लोकलच्या आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा नाही. कोका कोलाचा किराणा दुकानांसाठी कोक बडी ॲप बाजारात दाखल झालाय. संसदेचं हिवाळी अधिवेशन एक डिसेंबरपासून सुरू होणार आहे. बीसीसीआय नकवी बैठकीत एकमत झालंय. रश्मिका मंदानावर प्रेक्षकांनी टीका केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध कत्रे. आज नऊ नोव्हेंबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कृषी क्षेत्रातील क्रांतीची. कृषी क्षेत्रात उदयोन्मुख deep technology, generative A I, robotics, satellite remote sensing आणि नॅनो तंत्रज्ञान पुढील काही वर्षात भारतीय शेतीचं चित्र बदलतील असा अंदाज जागतिक आर्थिक मंचाने आपल्या नव्या अहवालात वर्तवलाय. या नवकल्पनांमुळे पीक उत्पादनात वाढ, हवामान बदलांशी लढण्याची क्षमता आणि ग्रामीण जीवनमान सुधारण्यास मदत होईल. जागतिक आर्थिक मंचाच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेला shaping the deep tech revolution in agriculture या शीर्षकाचा हा अहवाल उद्योग आणि शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांच्या सहकार्याने तयार करण्यात आलाय. जगभरातील शेती, हवामान बदल, नैसर्गिक साधनसंपत्तीचा ऱ्हास आणि ग्रामीण लोकसंख्येचे शहरी भागात स्थलांतर अशा आव्हानांशी झुंज देत असताना या अहवालाने नव्या तंत्रज्ञानांच्या उपयोगाला अत्यंत महत्त्व दिलंय. संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेनुसार दोन हजार पन्नास पर्यंत वाढत्या लोकसंख्येसाठी जगाला सध्याच्या तुलनेत मोठ्या प्रमाणावर अधिक अन्न उत्पादन करावं लागेल. मात्र या पार्श्वभूमीवर जमिनीचे तीनपैकी एक तृतीयांश क्षेत्र आधीच खराब झालंय. भूगर्भ जलसाठ्यांवरही मोठा ताण आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सौदी अरेबियाची. सौदी अरेबिया आपल्या विमानतळांवर एआय आणण्याची तयारी करत आहे. पासपोर्ट आणि विमानतळ तपासणी केंद्रांवर विमानतळ कर्मचाऱ्यांची संख्या कमी करून स्क्रीनिंगसाठी एआयचा वापर करणार आहे. पासपोर्ट विभागाचे कार्यवाहक महासंचालक मेजर जनरल सालेह अल मुरब्बा यांनी रियाद येथे आयोजित डिजिटल गव्हर्नमेंट फोरम दोन हजार पंचवीस मध्ये घोषणा केली की संचालनालय लवकरच एक स्वनिर्वासन प्लॅटफॉर्म सुरू करेल, ज्यामुळे सौदी अरेबियात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या लोकांना देश सोडण्याची प्रक्रिया ऑनलाईन पूर्ण करता येईल. त्यांनी स्मार्ट ट्रॅक सिस्टीमची घोषणा देखील केली, जी स्मार्ट कॅमेरे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून प्रवाशांची ओळख पडताळेल. यामुळे चेक पॉइंटवर नियमित पासपोर्ट नियंत्रण कर्मचाऱ्यांची गरज दूर होऊ शकते. यामुळे ए आयच्या मदतीने लोकांना सुविधा मिळेल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रेल्वे कर्मचाऱ्यांनी केलेल्या आंदोलनाची. सीएसएमटी स्थानकावर रेल्वे कर्मचाऱ्यांनी केलेल्या आंदोलनादरम्यान मोटरमनच्या केबिनचं दार बंद करून मोटरमन आणि गार्डला आत कोंडल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. या कृत्यामुळे लोकल वाहतूक ठप्प झाली, हजारो प्रवासी अडकले. समाज माध्यमावर या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर रेल्वे युनियनचा असा काही प्रकार झालाच नाही हा दावा फोल ठरलाय. धक्कादायक म्हणजे घटनेला अठ्ठेचाळीस तास उलटूनही कोणत्याही कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. सामान्य नागरिकांनी असं केलं असतं तर पोलिसांनी त्यांना क्षणात तुरुंगात टाकलं असतं. मग रेल्वे कर्मचाऱ्यांना सूट का, असा संतप्त सवाल प्रवासी संघटनांकडून करण्यात येतोय. मुंब्रा अपघात प्रकरणी दोन अभियंत्यांवरील दाखल गुन्हा रद्द करण्याच्या मागणीसाठी रेल्वे कर्मचाऱ्यांनी परवानगीशिवाय सीएसएमटी स्थानकावर आंदोलन छेडलं. या आंदोलनामुळे तब्बल एक तास लोकल वाहतूक ठप्प झाली. या गोंधळात दोन प्रवाशांचा मृत्यू झाला. इतकी गंभीर घटना घडूनही जबाबदार आंदोलनकर्त्यांवर अजूनही गुन्हा नोंदवण्यात आला नाही. ही बाब प्रवासी संघटनांच्या रोषाला आणखी खतपाणी घालतीये. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कोका कोला इंडियाच्या नव्या ॲपची. भारतातील किराणा दुकाने ही देशाच्या दैनंदिन व्यापाराची आणि ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची महत्त्वाची कडी मानली जातात. या पार्श्वभूमीवर कोका कोला इंडियाने किराणा दुकानदारांना सशक्त करण्यासाठी कोक बडी हे स्मार्ट ए आय आधारित डिजिटल ॲप विकसित केलंय. या ॲपच्या माध्यमातून दुकानदारांना सोयी सुविधा आणि कार्यक्षमता थेट त्यांच्या हातात मिळतात. एफ एम सी जी क्षेत्रातील कोणत्याही E B to B retail प्लॅटफॉर्मच्या तुलनेत कोक बडीचा वाढीचा वेग सर्वाधिक राहिलाय. आजवर देशभरातील दहा लाखांहून अधिक किराणा दुकानदारांनी हे ॲप वापरलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे संसदेच्या हिवाळी अधिवेशनाची. संसदेचं हिवाळी अधिवेशन एक डिसेंबरपासून सुरू होईल आणि एकोणीस डिसेंबरपर्यंत चालेल. या अधिवेशनादरम्यान एकोणीस दिवसात एकूण पंधरा बैठका होतील. हे अधिवेशन इतर अधिवेशनांपेक्षा लहान असेल. बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल या अधिवेशनात विशेषतः दिसून येतील. बारा राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये सुरू असलेल्या मतदार यादीच्या विशेष पुनरीक्षणाच्या दुसऱ्या टप्प्याबाबत विरोधकांचे निषेध दिसून येण्याची शक्यता आहे. विरोधक मतदार यादीतील अनियमिततेलाही लक्ष्य करू शकतात.
या काळात सरकार अनेक महत्त्वाची विधेयके मंजूर करण्याचा प्रयत्न करेल. यामध्ये एकशे एकोणतीसावी आणि एकशे तिसावी घटना दुरुस्ती विधेयके, सार्वजनिक विश्वस्त विधेयक आणि दिवाळखोरी आणि दिवाळखोरी विधेयक यांचा समावेश आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. दोन हजार पंचवीसच्या आशिया कप ट्रॉफीवरून भारत पाकिस्तान वादातून अखेर दिलासा मिळालाय. बीसीसीआयचे सचिव देवजित सैकिया यांनी खुलासा केला की दुबईमध्ये सुरू असलेल्या I C C बोर्डाच्या बैठकीत त्यांनी पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नकवी यांच्याशी अनौपचारिक आणि औपचारिक बैठका घेतल्या, ज्यामध्ये दोन्ही बाजूंनी हा मुद्दा सोडवण्यासाठी पावलं उचलली. यानंतर असं मानलं जात आहे की हा वाद लवकरच मिटू शकेल. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री रश्मिका मंदानाची. दक्षिणेतील लोकप्रिय अभिनेत्री रश्मिका मंदानाच्या अलीकडेच प्रदर्शित झालेल्या the girlfriend या तेलुगू चित्रपटाला प्रेक्षकांकडून अपेक्षित प्रतिसाद मिळालेला नाही. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर रश्मिकाच्या अभिनयावर टीकेची झोड उठलीय. तिच्या सादरीकरणात नेहमीचा ठसा उमटला नसल्याची प्रतिक्रिया समाज माध्यमांवर उमटताना दिसतीये. समीक्षकांच्या मते कथा आणि दिग्दर्शनातील कमतरतांबरोबरच रश्मिकाच्या अभिनयात भावनांचा अभाव जाणवला, ज्यामुळे प्रेक्षक जोडले गेले नाहीत. काही प्रेक्षकांनी मात्र तिच्या प्रयत्नाचं कौतुक करत सांगितलं की रश्मिकाने वेगळ्या भूमिकेत प्रयत्न केला, पण चित्रपटाचा गाभा कमजोर ठरला. द गर्लफ्रेंडच्या संथ सुरुवातीमुळे रश्मिकाच्या चाहत्यांमध्ये नाराजी आणि चिंता व्यक्त होतीये. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.